कसं काय, दवाखान्यामध्ये कोणी आहे का?
मुलगी आहे.
बर, काय दुखतं ताईचं?
ताईची ताप येत होती.
हां.
पहिलं ते ऑपरेशन झालं होतं, त्याला 1.5 वर्ष झाले.
हां.
आणि ते ऑपरेशनाचं इन्फेक्शन आलं.
हां, हां.
ग्रंथी काढली होती.
बर.
तिला एक रोग झालता, प्रतिकार करणारी ती ग्रंथी होती, शक्तिवर्धक, ती काढून टाकण्यात आली. कारण
म्हणजे ते प्रतिकारवर्धक शक्ती म्हणजे काय असतं बाबा?
म्हणजे आपल्याच ठिकाणी ऊर्जा तयार करणारी एक ग्रंथी आहे हृदयामध्ये.
हृदयामध्ये असते का? जसं फुफ्फुस आहे असं?
फुफ्फुस, हा.
हां.
तशी एक ग्रंथी आहे.
हां.
आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार करते.
हां, हां.
आणि ती ग्रंथी ऊर्जा न तयार करताना ती ऊर्जा कमी करू लागली.
बर.
काहीतरी हा रोग चिंतेनं होतो.
हां, हां.
आणि कमी करू लागली, एक एक अवयव बंद पडू लागला.
बर, असं.
आणि मग त्यामुळं ते अशक्तपणा आला.
बर.
दम लागू लागला आणि मग ती ग्रंथी काढून टाकली. त्यानंतर इंजेक्शन दिले 10.
बर.
35 दिवस ICUमध्ये ठेवलं.
हे कोण्या दवाखान्यात उपचार केले तुम्ही?
हे सगळे उपचार आम्ही MGMमध्ये केले.
बर.
हा, आम्हाला त्यामध्ये काही थोडं सवलत भेटली ऑपरेशनापुरती.
हो, सवलत आहे ना तिथं?
आहे ना.
आपलं पिवळं कार्ड जोडलं तर.
हां, पण ते ऑपरेशनापुरती सवलत भेटली.
बर.
बाकी काही पैसे आम्हाला घरून भरावे लागले.
हां.
4-5 लाखापर्यंत ते वरला खर्च गेलाय.
असं, असं.
तो खर्च मी केलाय स्वतः.
आणि किती मुली आहेत आपल्याला?
मला चार मुली आहेत.
चार मुली आहेत का?
हो.
आणि मुलं?
मुलं दोन आहेत.
बर. आणि त्या ज्या मुलीचं दुखत होतं, त्याचं लग्न वगैरे काही?
लग्न झालं, पण ते काय झालं, 22 वर्ष, 16व्या वर्षी लग्न झालं.
बर.
22 वर्षाचंच मालक एक्सपायर झाले.
हो.
तर त्यांना किडनी याचा वालचा आजार होता. हा, वाल.
जवयाला तुमच्या?
जवयाला.
हां.
आणि ते वालच्या आजारानं त्यांचं निधन झालं. त्यानंतर एक मुलगा आणि मुलगी, त्या दोन्हीवरच त्यांना आपलं जीवन
व्यतीत केलं पूर्ण.
व्यतीत केलं. आता ती 41 वर्षाची आहे. म्हणजे याला मारून त्यांना समजा विलीन होऊन 21 वर्ष झाली.
बर.
आणि त्यांचं सर्व काही संगोपन ते मलाच करावं लागतं. आता एक मुलगी लग्नाला आली, तिचं लग्न केलं.
म्हणजे नातीचं लग्न पण तुम्हीच केलं?
हा, नातीचं लग्न.
आणि एवढा खर्च जे दवाखान्याला लागला, ते आता त्याचे जे पती होते, ते जवाई तुमचे वारले गेले.
हा खर्चही हा.
तुम्हालाच करावं लागला.
म्हणून त्यामुळं मलाच करावं लागतं.
बर, बघा बरं. बरं, एवढी मग आता आर्थिक बाजू तुमची आहे का? मुलं हे सर्व सहकार्य करतात का?
हा, ते करते, सहकार्य करतात. कारण बरे आहेत, सांप्रदायिक आहेत.
बरं.
सांप्रदायिक असल्यामुळं संप्रदाय हा लय मोठा संस्कार आहे.
हो. हो, खरंच आहे.
हां, आणि त्यामुळं ते करतात.
नाही तर बघा आता बघा बघा.
वास्तविक पाहता आपल्याला काही होत नाही, पण पैसे तर ते मी जरी समजा हे करत असतो तर पैसे तर त्यांचेच हिशोबाने लावले जाते ना.
हो. हो, तुमचं तर काही वय नाही आता शेती करण्याचं, काही समजा तुमच्याकडून काही कमवेल मी पैसा साधन.
नाही. नाही, माझ्याकडून नाही काही कमाई.
हं.
मी आता शेती करू शकत नाही. माझं कमराचं ऑपरेशन झालेलं आहे 2000मध्ये मणक्याचं.
हो. हां. बर. बर.
त्या मणक्याच्या आजारानं मला काही एवढं काम करता येत नाही, मुलंच करतात.
हां. हां. फार
त्यांच्याच कमाईतून हे पैसा लावला जातोय.
बाबा खूप तुम्ही मेहनत घेतला आणि बघा आता कलियुग आहे.
हं.
बरेचसे भाऊ बहिणीला दीपावलीच्या सणाला पण समजा आणाव का नाही असे अनुमान करतात.
हो. पण ते पण हा एक हे कसं झालं, ते जे नाही आणत त्यांना यांचा इकडं सांप्रदायिक वळण नसतं संस्कार.
तुमचा हा संदेश दर्शक.
याच्यात मेन मुद्दा म्हणजे संस्कार असायला पाहिजे मला.
हं. बरोबर आहे.
संस्कार असले ना की ते बरोबर करतात.
हां.
हा, नाहीतर मग ते काय त्यांचं काही काही माणसाचं असं असतं की सर्व काही पैसा असतो.
हो.
आणि सर्व काही पैसा असल्यामुळे ते करत नाहीत.
ते काही उपयोगीच येत नाही ना मग.
ते काही उपयोगच पडत नाहीत. काही खायचं म्हणजे अंगा मनाशी या रुचावे, हे कृती कृती नाटवे, करण्याच्या नावे भलतीच काही.
हो. हो, बरोबर आहे. बरोबर.
म्हणजे आपल्याला कशासाठी असतं, काय असतं त्यांना जाणीव नसती, म्हणून ते भलते करतात ते.
हो. हो ना. नाही, पण ते कसं आहे आता आपला स्वधर्म आहे ना, तुम्ही जर चातुर्मासात पंढरपूरला थांबले असते तर मुलांनी एवढं लक्ष यदा कदाचित दिलं नसतं.
हम्म.
मला पण ती वय आठवते की स्वधर्म जो
बाबा नित्ययज्ञ जाणपा वर्त तिथे पापा संचरण नाही.
हां.
म्हणजे
म्हणून वर्तता येथे पापा संचारू नाही. हो.
म्हणजे माणसाचा स्वधर्म, स्वधर्मानच वागावं.
हो. बरोबर.
हा, स्वधर्म सांडशील पापा वरपडा होशील, अपयश न वंचेल कल्पांतरी, त्याला अपयश येणार महाराज, त्याला यश येणार.
हो. हं. हो ना. हो.
आणि स्वधर्म जो बापा नित्ययज्ञ जाणपा वर्त तिथे पापा संचारू नाही, तिथं पापाचा संचार होत नाही.
हं. बरोबर आहे.
म्हणजे मग स्वधर्म हा बरं, त्यातलं एक तुम्हाला पुराणातलं उदाहरण सांगतो थोडक्यात.
हो. हं. हं.
जटायू पक्षी दोन पंख होते त्याच्याजवळ, एक सोंड होती, ह्या म्हणजे चुची होती, याच्या पलीकडे त्याच्याजवळ काही नसताना तेवढी संपत्ती.
हो. हो. संपत्ती तेवढीच त्याची. हो.
रावणाजवळ सगळं शस्त्रास्त्र होते, पण तो रावणाला बोलला की बाबा
हो.
हां.
झाले.
चालू चालू. हां, बोला.
रावणाला बोलला की बाबा तू माझ्या असणाऱ्या स्वामीची पत्नी चोरून नेली.
हां. हां.
राजा, तू राजा आहेस, प्रजा आहे तुझी, का काय मुलं बाळ आहेत आणि तू तुझी मुलगी म्हणून चोरून चालली, म्हणून तुला मी नेऊ देणार नाही, माझी स्वामीची कांत आहे.
हो. हो.
म्हणून त्यांना दोन पंखांना आणि दोन चोचीनं त्या संग काय केले, युद्ध केले.
हो.
युद्ध केल्यानंतर त्यांना कपटानं त्याचं मरण विचारलं, पंख तोडले, रक्ताच्या थरुळ्यात बसवलं, पळला.
हं.
रामचंद्र सीतेला शोधत आल्यानंतर त्यांना राम राम कुठून तरी आवाज आला.
हो.
तिथं आले तर जटायूची असणारी दशा पाहिली. जटायूनं सांगितलं, तुम्ही तर मी प्राण वाचवले, मला मी मरणाच्या थरोळ्यात पडलो, हे मशी दशा जर केली ते रावणाने केली.
हो.
त्यांना आपली तुमची असणारी सीता माता आणि चोरून चालली, मी तिसरं युद्ध केलं, कपटानं मला ही स्थिती आणली. मग भगवान परमात्म्यानं सांगितलं, तू दुःख करू नको, मी साधा माणूस नाही.
हो ना.
करील तो काय नोहे महाराज, परिपाही दीर्घ शुद्ध अंगी मी काही करू शकतो तुला पहिल्यापेक्षाही सुद्धा.
हं. म्या बोलविल्या म्या म्या बोलविल्या वेदू बोले.
म्या बोलविल्या मेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण वाहिले जगाते चालिता, किंवा विश्वश्रेयचा भारता मीच गाई ते पंडसुता, मी गोसावी असे समजता त्रिलोक्याचा.
हो. हो ना, हो ना. हो. हो ना.
आकाशी सर्वत्र बसावे, वायूने नऊ भारे उगे नसावे, पावके दहावे वर्षावे जळे, हा हे प्रयत्न सकान सांडावे, पृथ्वी भूती व्हावी आज्ञा माझे.
हं. हो. ही आज्ञा माझी. समुद्र रेषा न ओलांडावी.
म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राण हाले, जो जगात काळिता म्याच निमिली असाता काळूकर सरी भूता.
हो ना. हो.
भगवान परमात्मा म्हणतात माझ्याच हात सत्यानं सगळं काय हे चालतंय महाराज.
चालतंय. हं. बरोबर आहे.
हा.
बरं महाराज, मला एक म्हणायचं आहे की परमात्मा असं का करतात बरं? आता आपलं तुमचंच उदाहरण घ्या. तुम्ही वारकरी घराणा, म्हणजे घरामध्ये सगळे काही वारकरी संस्कार, ज्ञानेश्वरी, गाथा, हरिपाठ होतो आणि कोणत्याही प्रकारचं वाईट आचरण नाही आहे, स्वधर्मानं सगळे वागतात. मग एवढा मोठा आजार आपल्या अपत्यावर देवाने का आणला असेल, असं तुम्हाला काही वाटत नाही का?
हा, मग त्याचं एक मेन उदाहरण आहे महाराज. भोग तो न घडे संचिता वाचून.
हां.
माणसाचे अनेक जन्म झाले महाराज, खूप जन्म झाले <clears throat> आणि अनेक जन्माचं पाप माणसाला भोगावं लागतं.
हो.
तुम्हाला त्यातलं एक पुराणातलं उदाहरण सांगतो, तुमच्या लक्षात येईल.
बरोबर. हां.
कौरव पांडवाचं उदाहरण आहे. धृतराष्ट्राला 100 मुलं होती.
हो.
कौरवाला 5 होते आणि कौरव आंधळा होता. ह्या धृतराष्ट्र आंधळ्या धृतराष्ट्राला 100 मुलं होते, पण त्यांच्या डोळ्यादेखत त्यांचा नाश झाला.
हो.
तर हे त्याला 150 वर्षाच्या अगोदर लागलेला शाप आहे महाराज. कसं की त्यानं <clears throat> काहीतरी असं झाडाखाली पेटून दिलं, त्यामध्ये त्या वटवाघुळी येऊन पडल्या, जळाल्या, काही आंधळ्या झाल्या.
हो.
आणि त्यांनी सामुदायिक शाप देऊन टाकला त्याला. 150 जन्मानंतर त्याला ते भोगावा लागला. म्हणजे असं आपलं बी सुद्धा असू शकतं महाराज. <clears throat> संचित <clears throat> कित्येक जन्माचं गोळा झालेलं आहे आणि त्या संचितानुसार आपल्याला आणि ते भोग भोगावं लागतात. आपण आता पहिले जर हुलगे टाकेल असले, आता जर आम्ही परमार्थ करीत असलो, पण आता गंज आम्ही गहू टाकले, पण हे गहू आम्हाला नंतर खाण्यात येईल पुढं.
हो,
उत्तमची गती
तो एक पावे, उत्तमची भोगी, उत्तमची भोगी
पण मागं टाकलेले हुलगे हे आता खावं लागायला लागले ना महाराज.
म्हणजे ललाटीचे लिहिले,
ललाटीचे लिहिले न मोडे काही केले, काळे पण काळे गोरे पण धुतले फिटून येणे.
हो. हो, बरोबर आहे त्याला. बरं, मला एक म्हणायचं, या लोक जे आपण या लोकांमध्ये राहतो, आता तुम्ही विषय नेला तिकडं कर्माकड, मग या भूमीला कर्मभूमी आणि मृत्यूलोक असे दोन नाव का आहेत बरं? इथं तर आपण कर्मानं जन्माला येतो ना, नाही का?
हो.
घ्या पण घ्या.
हॅलो.
आपण MGM या दवाखान्यामध्ये आहोत आणि आमचे
हां, जय हरी महाराज.
वारकरी
जय हरी महाराज.
जालना दिंडीमध्ये चालत होते, ते भेटलेले आहेत.
हॅलो.
त्यांच्यासोबत आमचा सुखादुखाचा संवाद चालू आहे. शिनले भागेले कोणा महापुषिले, तुझविन एकुले पांडुरंगा.
हॅलो, कुठे?
आणि ही ज्ञान चर्चा चालू आहे बघा. म्हणजे जसे तुकोबारायने गाथा लिहिला, आले अंगा ते या जगा देत असो. तुकाराम महाराजांनी जे स्वतःला अनुभव आले तेच अनुभव गाथ्यामध्ये लिखाण केले.
असं का?
तसे महाराजाच्या जीवनातले काही अनुभव आहेत आणि ते जीवनातले अनुभव
काय म्हणणं आहे त्यांचं, काय काय पुढे काय?
ते आपल्यासोबत व्यक्त करतात. त्यांची मुलगी ॲडमिट आहे इथं आणि खूप मोठे आहेत त्यांचा अधिकार. ते कीर्तनकार पण आहेत
आम्ही तिकडेच आहे, इथंच आहे मध्ये.
आणि प्रवचन
नाही करीत का लोक पलंग टाकले.
प्रवचन पण करतात. त्यांचे काही जे अनुभव आहेत ते माझ्यासोबत व्यक्त करतात.
मी आतमध्ये येतो.
आणि झालं कसं बघा, दुखिया दुखी भेटले. मित्र कोण होतात? दोन तंबाखू खाणार असले ते मित्र होतात. दोन खेळणारे असले ते खेळत बसतात. तसे महाराजासोबत आम्ही जे चर्चा करत आहोत आणि तुम्ही एवढे मोठे दर्शक याच्यामध्ये सहभागी झालो. महाराजाला एक फोन आलता, थोडे फोनवर बोलत होते. चला आपण पुन्हा महाराजाकडे आपल्या मूळ विषयावर येऊया. आपला मूळ विषय असा होता की पहिला विषय असा आहे की मानव या लोकामध्ये जन्माला का येतो महाराज, आणि आल्याच्या नंतर या लोकाला दोन नावं कसे, कर्मभूमीसुद्धा आणि मृत्यूलोकसुद्धा, असे या लोकाला दोन नाव का आहेत?
याचं दोन नावं कशामुळे आहेत महाराज, की मृत्यूलोक म्हणजे इथं मरावं लागतं
म्हणून नाव पडलं.
हा, म्हणून नाव पडलं मृत्यूलोक. आणि कर्मभूमी कोण नाव पडलंय महाराज? या मृत्यूलोकात एक इथं मरावं जरी लागत असतं पण एक श्रेष्ठ आहे महाराज. म्हणजे स्वर्गालोकामध्ये समजा स्वर्गात जरी गेला तर स्वर्गात पुण्य तयार करता येत नाही. आणि या मृत्यू लोकामध्ये पुण्य तयार करता येतं. स्वर्गात फक्त पुण्य भोगायसाठी स्वर्ग आहे. पुण्याची पावटी सरी सवेची इंद्रपदाची उटी उतरी येऊ लागते माघारी मृत्यू लोक.
हो.
आपण तुम्ही सांगा, 100 यज्ञ करून का माणूस स्वर्गाला जातो?
हो, 100 अश्वमेघ.
अश्वमेघ यज्ञ 100 करावं लागतं, स्वर्गाला जातो. आणि स्वर्गीची अंबारी इच्छिता ती देवा मृत्यू लोकी व्हावा जन्म आम्हा.
जन्म. बरोबर.
मग ते ह्या मृत्यू लोकांची इच्छा, मग ते का इच्छा करतात? नारायण नामे होऊ जीवनमुक्त, कीर्तनी अनंत गाऊ गीती. भगवंताचं नामस्मरण करता येतं, या मृत्यू लोकामध्ये पुण्य तयार करता येतं आणि हा आपल्या जीवनाचा उद्धार करता येतो. म्हणून ही कर्मभूमी आहे आणि ही श्रेष्ठ आहे.
बरं, बरोबरच, बरोबर आहे महाराज. म्हणजे जे कर्म केलं त्याच कर्माचं प्रायश्चित्त म्हणून आपल्याला कर्मभूमीवर यावं लागतं ना? का मनुष्य जे जन्माला इथं येतो तो पुण्याने येतो किंवा पापाने येतो? नेमका पुण्याने येतो, पापाने येतो?
माणसाला जन्माला यायला तीन हे महाराज औषधी. त्यामध्ये एक पाप पुण्य करूनही जन्म येतो
प्राणी, बरोबर.
आणि दुसरं कसं आहे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी.
संगी. वासना पुनर्जन्म के कारण होती.
कारण होत आहे. आणि तिसरं कारण आहे महाराज, जन्माला यायचं, पाप पुण्य, एक वासना आणि माणसाचा त्या ठिकाणी जे असणार ते अज्ञान, यांना माणसाला जन्माला यायला लागतं.
अशी एक वही आहे बघा, मला आठवत नाही का प्रमाण आहे, कोण कुठली आहे, पापात्मके पापे
हा हा बरोबर आहे.
पुण्यात्मके पुण्ये.
नरका जायची, पुण्यात्मक पापे स्वर्गा जायचे आणि मातेच्याने पावे त्याची शुद्धी पुण्य.
हा, हा. हां, मग असं आहे का की ज्यावेळेस परमात्माला जो जीव, हा जीव ज्यावेळेस त्यांच्याकडे जेवण मिळतो त्याला पुनरावृत्ती नाही का?
नाही. येण्याचे शरीर, शरीरा येणे सरे, किंबहुना येणे जरी चिरापती. माणसाला एकदा भगवंत सांगतात की जो मज होय अनन्य शरण, त्याची निवरी मी जन्म मरण.
त्याला पुन्हा पुन्हा येण्याची
पुन्हा पुन्हा त्याला जन्म यायचं कारण नाही.
बर. चतुर्भुज नर
होऊन या ठेली.
हां. मग या नवविध जे भक्त आहेत तर पुनर्वर्ती म्हणजे पुन्हा जन्माला न येण्याकरता या नवविध भक्तीपैकी नेमकी आपण भक्ती करायची कोणती?
तुम्ही नवविध भक्ती कोणती एक भक्ती केली तर तुम्ही भगवत प्राप्ती करू शकता. पण त्या सोपी भक्ती सांगतो मला. नामस्मरण भक्ती सगळ्याला करता येईल.
हो.
आता सेवा म्हणलं तरी लय जड जात आहे महाराज. सेवा हा धनवंता, स्वाधीन करी सुपाट ओळखून या, किंवा सेवेनं भगवत प्राप्ती कोणा केली?
हो.
हनुमंतरायाने. दास्यत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण. अशा प्रत्येक आणि भक्तीतून मनुष्य भगवत प्राप्ती करून घेतो. पण ती भक्तीपेक्षा बी सोपं आणि साधन संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे, नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे.
खाली महाराज, आपल्याला एक कमेंट आहे की ज्ञानेश्वरी ग्रंथाला नावे किती आहेत? ठीक आहे बाबा.
भावार्थ दीपिका.
ऐका, भावार्थ दीपिका हे एक नाव. हां.
ज्ञानेश्वरी,
हां.
गीता गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता ज्ञानेश्वरी आणि भावार्थ दीपिका दोनच नाव आहे.
हां. आणि ज्ञानेश्वरी एक वली असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे.
वली का म्हटलेलं आहे?
ज्ञानराज माझी हां.
योग्याची माव जिने निगमवल्ली.
हां.
निगमवल्ली, निगमवल्ली म्हणजे निगम म्हणजे काय महाराज?
हां.
वेद.
हां हां.
बरोबर आहे.
हो, आगम आणि निगम.
हा, आगम निगम वेद. आणि वेदाचा आणि सर्व काही अर्थ म्हणजे त्यात थोडक्यात सांगायचं झालं म्हणजे महाराज, वेद हा भगवंताच्या निश्वासातून निर्माण झाला.
हो.
जयाच्या निश्वासी जन्मले वेद ऋषी, ते सत्यप्रज्ञेशी बोललेसी.
हो. हो, बरोबर.
पण वेदाचं जे सार आहे ते भागवतामध्ये महाराज. आणि भागवताचं जे सार आहे ते सार गीतेमध्ये आहे मला आणि गीतेचं जे सार आहे ते ज्ञानेश्वरीमध्ये आणि आणि आहे मला.
वा, म्हणूनच म्हटलं का की व्यास उच्चिष्ट.
हो, जगत रे. व्यास व्यवशिष्ट जगत रे. आणि म्हणून ज्ञानेश्वरी सगळं सार जे आहे वेदाचा, तो ज्ञानेश्वरीमध्ये आहे. म्हणून तिला निगमोल्ली म्हणा, निंदा सोडावी, कारण आशा दुःखाला जन्म देते आणि निंदा पापाला जन्म. म्हणून माणसाना निंदा सर्व जाणते तो
तो चिजी नाव जो अपकीर्ती अंगान बरं, आपल्याला एक अशी करण्यात आहे की हिंदू संप्रदायामध्ये एवढे देवदेवता का आहेत?
हवे.
रामकृष्ण हरी.
हिंदू
आपण काय बोलतो, नाम सकळे धाम मंगळाचे.
हा हा
त्याच्यामुळे त्या
आकाशम
का?